ह्या घराची घेतो रिडिंग आधी. चला. आईला, ह्यांनी तर लाईट चोरी केली, चिप बसविली. हम्म, व्हिडिओच काढतो, थांबा.
लाईनमॅन काकी, अहो काकी, लाईनमॅन आलाय. अहो काकी, लाईनमॅन आलाय. आपण जी मीटर मध्ये चिप बसवली का, त्याचा व्हिडिओ काढायला.
काय? चल बरं माणसे, चल.
चला पटकन.
ओ सर, गल्लीत आमची लय इज्जत आहे व. असा व्हिडिओ काढून व्हायरल कर नका. चला, आपण घरात बसून मिटवू.
अहो, मग व्हिडिओ एवढं भी वाटताय तर मग चिप बसविता, विद्युत चोरी करता होय?
घरात चला, आपण खाजगी मध्ये मिटवू.
हा, चला चला चला. तुम्ही लाईट चोरी केली, चिप बसवली, त्याच्यामुळे तुम्हाला जर सरकारी दंड म्हटलं तर दहा हजार होतंय. पाच हजार रुपये मध्ये मिटवितो.
पाच हजार मिटवता?
हा.
धरा धरा, पाच हजार. साहेब, आता आमचा दंड झाला, तिकडं बघा.
हम्म, आता बकरा फसला.
व्हिडिओ शूटिंग? अरे, ह्यांनी बी माझी शूटिंग केली काय? अहो, ती शूटिंग करू नको, माझी लई इज्जत आहे, माझी नोकरी जाईल.
ही झाला आमचा खाजगी दंड. आता तुमचा सरकारी दंड सांगते. जर सरकारी नियमाने आम्ही तुमच्यावर कारवाई केली का नाही, तर वीस हजार होते. तुम्ही आम्हाला दहाच हजार द्या.
ठीक आहे, दहा हजार रुपये. ती व्हिडिओ डिलीट करून टाका, कुठे पसरू नका, माझी नोकरीचा प्रश्न आहे. हं. जाऊ का मग मी?
हं.
काकी, आता डबल ते लाईट बघायला येत नाही, कारण की आजच आपण त्याला फसविलंय.
हो मग.